की बरेच जण हे एक लॉंग रनिंग आहे आज माझा, एक तेरा ते चौदा किलोमीटरचा डिस्टन्स जो आहे तो यांना घेऊन चाललेलो आहो. एक माझ्या नागपूर या बहादुरा फाट्यापासून तर कळमना हे एक गाव आहे, या कळमना गावापर्यंत यांना घेऊन जायचं आहे आणि तिथून परत पुन्हा कळमण्यापर्यंत, कळमण्यापासून माझ्या ग्राउंडपर्यंत घेऊन येणार आहो. या परिस्थितीमध्ये बघा की हे सर्वजण जे आहेत, बघा हा सर्वात सिनियर ग्रुप आहे ना, सिनियर ग्रुप पूर्ण एकजुटीने, यांना माहिती आहे डिस्टन्स खूप लांब आहे, त्याच्यामुळे सर्वजण त्याच हिशोबाने रनिंग करत चाललेले आहेत. एकता म्हणजे एकदम व्यवस्थित बघू शकता तुम्ही. बघू आपण शेवटपर्यंत मुलं किती दूर गेलेले आहेत, तर एकदम यांच्या डिस्टन्स कुठपर्यंत जाते ते पण बघू. मुलींचा ग्रुप आहे इथपर्यंत, पर काही मुली पुढे सुद्धा गेलेले आहेत, मुलं सुद्धा आहेत. चला बघू आपण शेवटपर्यंत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. बघा रोड रनिंगचा ग्रुप, प्रत्येक जण आपापल्या परीनं एक रनिंग करत असतो. सकाळचा एक टाइम आहे, थंडी जास्त आहे, सर्व आपण सर्वांना माहिती आहे. हे बघा, हे दोन चेले चपाटे यांच्या जीवावर आल्यासारखे रनिंग करत आहेत. चेहरे बघून घ्या यांचे. बघू आपण कुठपर्यंत मुलांच्या लाईन कुठपर्यंत आहेत, मुलं कुठपर्यंत आहेत ते बघू शकता आपण. हा एक ग्रुप, हे जेवढे मागच्या बाजूला मुलं आहेत हे सर्व सिनियर मुलं आहेत ना, जे नवीन मुलं आहेत ते फार निघून गेलेले आहेत. बघू शकतो आपण टप्पा लई मोठा आहे, एक जवळजवळ आपल्याला तेरा किलोमीटरचा टप्पा या मुलांना पार करायचा आहे. म्हणजे तेरा ते चौदा जाणे आणि येणे, म्हणजे साडेसहा ते सात किलोमीटर जाणे आणि तेवढंच परत येणे, हा टप्पा हे लोक पार करणार आहेत. बघू शकता आपण. काय झालं रे? पुढच्या टप्प्यापर्यंत बघू. एक जवळजवळ इथपर्यंत या मुलांचा ग्रुप आहे.
एक तीन चार मुले पुन्हा पुढे गेलेले असतील तर कदाचित, हो आहेत, आणखी पुढे गेलेले आहेत, ज्या स्पीडने चाललेले आहेत. हा एक मुलगा ज्याचा फिजिकल पण छान आहे आणि पेपरसुद्धा चांगला आहे, शुभम गिरटकर. चला बघू. चला, याच पद्धतीने आज आमचा टप्पा जो आहे तुम्हाला मी थोडक्यात दाखवलो लॉंग रनिंगचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.